शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. साधारण ही पुढील 48 तासाची अपडेट आहे. आपण बघतो की उत्तर भारतात अतिशय जोरदार अशा प्रकारचा WD आलेला आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला पावसाची परिस्थिती निर्माण झाली असून केरळ आणि तामिळनाडूमध्ये पावसास अनुकूल वातावरण झालं आहे. आणि जेव्हा मी नेहमी सांगत आलेलो आहे की जेव्हा अशी परिस्थिती असते तेव्हा महाराष्ट्रात पाऊस होण्याकरता अनुकूल वातावरण तयार होतं. एक वेगळ्या प्रकारची ट्रपलाईन महाराष्ट्रात असते आणि त्यामुळे पाऊस होतो. त्यामुळे पुढील 48 तासामध्ये महाराष्ट्रात ठिकठिकाणी पावसाचं वातावरण राहणार आहे. आपण सांगितल्याप्रमाणे स्थानिक ढग महाराष्ट्रात आजही आहेत. आजच्या स्थानिक ढगांचा प्रभाव कसा निर्माण होतोय या संदर्भातील ही धावती इमेज आहे. आपण बघतो की या उपग्रह छायाचित्रानुसार महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती होत राहणार आहे. काही ठिकाणी पावसाचा प्रभावही वाढणार आहे. साधारणपणे उद्या महाराष्ट्राच्या उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भात पावसाचा जोर असू शकतो. त्याच वेळेस आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक पावसाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. उत्तर भारतात WD आहे, त्यामुळे वेगळ्या प्रकारचं वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण होऊ शकतं. उद्या 2 तारखेला महाराष्ट्रामध्ये थोडं जळगाव जिल्ह्यामध्ये पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. धुळे आणि नंदुरबारमध्ये उत्तरेला पावसाची शक्यता उद्या आहे. इतरत्र स्थानिक ढग निर्माण होऊन पावसाचे वातावरण निर्माण होऊ शकतं, परंतु ते फार प्रभावी असणार नाही. 3 तारखेला हे वातावरण थोडं उत्तरेला सरकून पूर्व भारताच्या दिशेने निघणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव 3 तारखेला कमी व्हायला सुरुवात होईल, परंतु स्थानिक ढग असणार आहेत. मात्र 4 तारखेपासून याचा प्रभाव पूर्णतः कमी होण्याची शक्यता आहे. उद्या 2 तारखेला महाराष्ट्रामध्ये अकोला, अमरावती, जळगाव या जिल्ह्यांमध्ये पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्याचबरोबर थोडं नाशिक, धुळे, नंदुरबारकडेही पावसाचं वातावरण असू शकतं. बुलढाणा, वाशिम, हिंगोली या भागातही स्थानिक ढग निर्माण होऊ शकतात, परंतु त्याची शक्यता कमी प्रमाणात आहे. 3 तारखेला मात्र मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, नंदुरबार या जिल्ह्यांच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण राहणारे. मराठवाड्यातही स्थानिक ढग निर्माण होणार आहेत. त्यामुळे या मॉडेलने 3 तारखेला मात्र स्थानिक ढगांच्या माध्यमातून मेघगर्जनेसह जोरदार पाऊस महाराष्ट्राच्या काही भागात होण्याची शक्यता आहे. मात्र ECMWF मॉडेलच्या अंदाजानुसार हे वातावरण 4 तारखेपासून बंद होणार आहे, संपणार आहे, याचा प्रभाव कमी होणार आहे. आपण बघतो की या मॉडेलनुसार थोडं पावसाळी वातावरण उद्या देखील महाराष्ट्रामध्ये असण्याची शक्यता आहे. आपण बघतो की एक प्रभावी अशा प्रकारचा WD उत्तर भारतातून पुढे सरकतोय आणि साधारण एक 2-3 तारखेपर्यंत याचा प्रभाव आहे. 4 तारखेपासून मात्र याचा प्रभाव पूर्णतः संपणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी फार घाबरून जाण्याची गरज नाही. हे पावसाळी वातावरण फार प्रभावी असणार नाही. शेवटी WDमुळे हे वातावरण तयार होत असल्यामुळे काही ठिकाणी हलकी गारपीट आणि पाऊस स्थानिक वातावरण पोषक झाल्यास पडू शकतो, परंतु कुठल्याही मॉडेलमध्ये मोठ्या पावसाचं वातावरण दाखवलेलं नसल्यामुळे केवळ स्थानिक प्रभावामुळे पाऊस पडणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये 1011 हेक्टापास्कलपर्यंतचा हवेचा दाब आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पावसाची परिस्थिती सातत्याने निर्माण होणार आहे. साधारण 3 तारखेपर्यंत हे वातावरण राहील. 3 तारखेनंतर मात्र महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण संपणार आहे. महाराष्ट्रात कुठलंही मॉडेल फार प्रभावी पाऊस दाखवत नसलं तरी देखील स्थानिक स्वरूपाचं पावसाचं वातावरण निर्माण होणार आहे. आपण जर या उपग्रही छायाचित्रामध्ये बघितलं तर आपल्याला स्पष्टपणे थोडं उत्तर महाराष्ट्रात जळगाव, अकोला किंवा छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, धुळ्याच्या काही भागामध्ये, नाशिकच्या काही भागामध्ये स्थानिक ढग निर्माण होताना दिसत आहेत आणि हे उद्याही तयार होणार आहेत आणि 3 तारखेलाही तयार होणार आहेत. त्यामुळे हे 2 दिवस अजून वातावरण म्हणजे 48 तास हे वातावरण राहील. त्यानंतर मात्र पावसाचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. मुख्य पावसाचं वातावरण हे उत्तर भारतामध्ये आहे. मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान या प्रदेशात सुद्धा पावसाची परिस्थिती आहे. परंतु आपण बघतो की ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात सातत्याने होणार आहे. थोडं अरबी समुद्रातही पावसाळी वातावरण असल्यामुळे त्याचा 3 तारखेला थोडं नाशिक, मुंबई परिसरातही प्रभाव पडण्याची शक्यता कायम आहे. आपण बघतो नाशिक आणि ठाणे विभागात पावसाळी वातावरण 3 तारखेला किंवा 3 तारखेला पहाटेच होणार आहे. या दरम्यान मराठवाडा, पूर्व विदर्भ या ठिकाणी सुद्धा पावसाची परिस्थिती निर्माण होईल. त्यामुळे एक साधारण 2 आणि 3 तारखेला स्थानिक पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. 3 तारखेला मात्र दुपारनंतर हा पावसाचा प्रभाव कमजोर होणार आहे. त्यामुळे हे वातावरण फार काळ टिकण्यासारखं नाही आहे. विदर्भाच्या, मराठवाड्याच्या काही भागात स्थानिक ढग निर्माण होऊ शकतात, परंतु फार प्रभावी असणार नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांनी फार त्याची भीती बाळगण्याची गरज नाही. आपण उद्या मान्सून 2024चा जो अंदाज आपण आपल्या ब्लॉग चॅनलवरून प्रसिद्ध केला आहे तोच सविस्तरपणे आपल्या शेती माझी प्रयोगशाळा या चॅनलच्या माध्यमातून उद्या दुपारनंतर प्रसिद्ध करणार आहोत. साधारण उद्याचा संध्याकाळचा व्हिडिओ तो असेल, त्यामुळे तो सर्वांनी आवर्जून बघा.
उद्या जर महाराष्ट्रातील पहाटे 5 वाजताचं तापमान बघितलं तर कमाल तापमान हे 26 अंश सेल्सिअस सोलापूरमध्ये असणार आहे, तर 19 अंश सेल्सिअस किमान तापमान हे नाशिक जिल्ह्यामध्ये असण्याची शक्यता आहे. उद्या दुपारच्या तापमानामध्ये आपण बघतो की सर्वाधिक तापमान, कमाल तापमान हे नांदेड आणि सोलापूर जिल्ह्यात 37 अंश सेल्सिअस असणार आहे, तर किमान तापमान 26 अंश सेल्सिअस हे मुंबई आणि परिसरात राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच उन्हाळा सुरू झालेला आहे, 35 पार तापमान गेलेलं आहे, त्यामुळे सर्वांनी आता यापुढे काळजी घ्यायची आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.